रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या ऐतिहासिक कोंझर गावामध्ये निसर्ग मित्र कोंझर ग्रामस्थ आणि मित्रमंडळ यांच्या वतीने वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी कोंझर स्टॉपवरील व घाट रस्त्यावरील साफसफाई कामाचेही आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे औचित्य साधून कोंझर गावचे सुपुत्र सुधीर मांडवकर यांची महाड रोटरी क्लबचे अध्यक्ष म्हणून झालेल्या निवडीबद्दल त्यांचा ग्रामस्थांच्या वतीने यथोचित सत्कार सन्मान करण्यात आला. तसेच गावातील आदर्श अंगणवाडी सेविका या आपल्या या पन्नास वर्ष वयात टी वाय बी ए परीक्षा उत्तीर्ण झाल्याबद्दल त्यांचाही यथोचित गौरव सन्मान करण्यात आला. कार्यक्रमास गावचे अध्यक्ष मनोहर कदम, उपाध्यक्ष शंकर सकपाळ, गावचे सरपंच विजय कदम, दत्ताराम चव्हाण, शिरगाव शाळेच्या मुख्याध्यापिका मांडवकर मॅडम, गावातील महिला भगिनी तसेच अठरा ते अठ्ठ्याहत्तर वयोगटातील ग्रामस्थ वृक्ष लागवड व साफसफाई कार्यक्रमाला तसेच निसर्ग मित्र सर्व सदस्य यावेळी उपस्थित होते. मुख्य आयोजक अविनाश चव्हाण, संतोष कदम, योगेश कदम, नितेश कदम यांनी सुंदर नियोजन केले. यावेळी वडाची झाडे, पिंपळ झाडे, कडुलिंबाची झाडे, जांभळीची झाडे, काजूची झाडे, नांदुरकीची झाडे इत्यादी झाडे मोठ्या प्रमाणात ग्रामस्थांच्या वतीने लावण्यात आली व त्यांचे संगोपन करण्याची जबाबदारी ग्रामस्थांनी घेतली. यावेळी छोटे खाणी कार्यक्रमात कार्यक्रमाचे सूत्रसंचालन चंद्रकांत खोलप यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्वांनीच बहुसंख्येने सहभाग सहकार्य केले. विशाल पवार, सतीश मगर, सचिन वाडकर यांचे विशेष सहकार्य लाभले. कृषीदर्पण न्यूज चॅनलसाठी राजेंद्र जयपाल, महाड, रायगड.
या ठिकाणी कोंझर निसर्गमित्र मंडळ यांनी या ठिकाणी आज पर्यावरणाचं भान राखून अ, वृक्षारोपणचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि मला अ, त्यांचेच प्रतिनिधी अ, तुळशीराम घोलप आणि चंद्रकांत घोलप यांनी रात्री मला फोन केला की असं असं कार्यक्रम आहे, तर तुम्ही आला तर बरं होईल. आणि रोटरी क्लबच्या अध्यक्षस्थानी माझी निवड झाल्याबद्दल त्यांनी म्हटलं तुमचा सत्कार करायचा आहे, तर ठीक आहे म्हटलं, माझं पण काम आहे पण बघतो कसं काय ते. त्या दृष्टीने आम्ही अ, तयारी दर्शवली आणि आलो. आणि या ठिकाणी तुमचा जो कार्यक्रम आहे स्तुत्य कार्यक्रम आहे. मी गेली अ, दहा वर्ष रोटरी क्लबमध्ये काम करतो आहे. रोटरी क्लब एक आपल्याला कल्पना आहे की एकोणीसशे पाच साली अ, स्थापन झालेलं आहे. पॉल हॅरिस अ, पोलो यांनी ती स्थापन केलेली आहे. आणि रोटरी क्लबचं काम हे अगदी उत्तम आहे, पारदर्शकपणा आहे आणि सामाजिक, शैक्षणिक, अ, आरोग्य या दृष्टिकोनातून जास्तीत जास्त रोटरीचं काम आहे. आपल्याला कल्पना आहे की पोलिओ, पल्स पोलिओ जो आहे तो रोटरी अ, उच्चाटन केलेला आहे. आणि अ, गेले बत्तीस चौतीस वर्ष या महाडमध्ये रोटरी काम करते. आणि अ, तुमचा हा उपक्रम जो आहे मला खूप आवडला आणि असंच अ, पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून आपण जास्तीत जास्त अ, उपक्रम घ्यावेत असं मी तुम्हाला या ठिकाणी सुचवू इच्छितो इच्छितो. आणि अ, माझं या ठिकाणी आम्हाला बोलवून अ, माझा सत्कार केला त्याबद्दल अ, तुमच्या मंडळाचा मी मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद. बाकीचं नंतर.